तेव्हा काही नव्हतं, आज काही झालं एवढ्या वर्षानंतर. हे परिवर्तन कोणामुळे, एवढाच विचार करा. आम्ही कोणाच्या आयुष्याला पुरलो नाही. आज आहे उद्या नसेल मी. कार्यरूपे मात्र शिल्लक आहे आणि शिल्लक राहणार. आणि म्हणून आज मला सार्थ अभिमान आहे. एवढा विरोध, राणे उभे राहिले का सगळे एकवटायचे विरोधात लढायला, काय ओढायचे पडायचे. नितेश एक दोनदा तिसऱ्यांदा, निलेश आमचा पहिल्यांदा खासदार निवडून आला, आज आमदार निवडून आलाय, आज एक मंत्री झाला, लवकर दुसराही मंत्री होईल, माझा विश्वास आहे, विश्वास आहे. अहो, मूर्ती घडवणाऱ्याला माहित असतं की मूर्ती किती सुबक सुंदर बनली आहे. इथे या दोघांचा मूर्तिकार मी इथे आहे, तेव्हा मला कॉन्फिडन्स आहे, मला काही त्याच्यात शंका वाटत नाही. पण बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद, मंचकार मंचकार सगळ्यांना धन्यवाद देईन. मन मोठा आहे, दिलदार आहात, चांगले मित्र होऊ शकता, चांगले भाऊ होऊ शकता, विश्वास ठेवणारे आहात तुम्ही. विश्वास दिलात म्हणून विश्वासाचा प्रतीक हे इथे घडलाय, हे विश्वासाचं प्रतीक आहे. बांधवांनो, भगिनीनो, आभार तीन अक्षर. तुमचे आभार कोणत्या शब्दात मांडू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. कोणत्या शब्दात धन्यवाद बोलू? कोणतं काम कार्य केल्यानंतर हे उपकाराची परतफेड करू? मला असं वाटतं तुमच्या आमच्या कुटुंबावर जे उपकार आहेत माझ्या आयुष्यात मी परतफेड करीन की नाही ही मला शंका वाटते उरलेल्या आयुष्यात. तरीही मी माझी मुलं नक्कीच माझ्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याला सुखी समृद्ध असा जिल्हा बनवल्याशिवाय राहणार नाही. फक्त योगदान द्या, आशीर्वाद द्या आणि ते द्याल एवढी खात्री बाळगा. परत नितेश निलेश जिथे सभा ठेवेन, थोडं बोलेन तुमच्याशी. मी बोलतोय, भाषण करणे माझी भावना आहे. मी जे सोसलं काही सांगितलं नाही. काम करायचंय, करत राहील. लोक आनंदी पाहणं हा माझा छंद आहे किंवा माझा गुणधर्म आहे. लोक माझे खुश दिसले पाहिजे, सुखी समाधानी. प्रत्येक घरात ती मुलं मुली शिकली पाहिजे, चूल पेटली पाहिजे, पोटभर अन्न मिळाला पाहिजे, हाताला काम मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्यासाठी काम करत राहणं हे माझं काम आहे आणि करत राहील. चला, निलेश नितेशला विजयी केलं आणि त्यांना तुमची सेवा करायला कटिबद्ध केलं. लाख लाख धन्यवाद. माझ्या या सर्व मतदारांना जिल्ह्यातील दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य, त्यांची मनोकामना माझा रावेश्वर पूर्ण करो अशी प्रार्थना करतो.